परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
विद्यमान खासदार आणि शिर्डी लोकसभेचे उमेदवार सदाशिव लोखंडे यांनी संगमनेर शहराचा दौरा केला. सकाळी 9 वाजता त्यांनी शहरातून नागरिकांशी संवाद साधत भेटीगाठी घेतल्या. चंद्रशेखर चौकातील मोठा मारुती आणि प्रभू रामचंद्रांचं दर्शन घेऊन त्यांनी आपला दौरा सुरू केला. नेहरू चौकामध्ये तट्ट्या मारुतीचं दर्शन घेऊन गुरुद्वारातही दर्शन घेतलं. तर बाजारपेठ परिसरातील नागरिकांशी संवाद करत यशोदेव पतसंस्था, शारदा पतसंस्था, मार्केट यार्ड व्यापारी आणि शेतकऱ्यांशी संवाद साधला.
भेटीगाठीचा हा दौरा आहे. महायुतीचा उमेदवार म्हणून या ठिकाणी कार्यकर्त्यांना, प्रमुख नेत्यांना या ठिकाणी भेटी आणि कामाची परिस्थिती काय त्या संदर्भात आम्ही सर्व कार्यकर्ते महायुतीचे, भारतीय जनता पक्ष, शिवसेना, राष्ट्रवादी, आता मनसे सर्वांचे एकत्र आणि RPIचे काय कार्यकर्ते या ठिकाणी संयुक्त या ठिकाणी दौरा झाला.
यावेळी त्यांच्यासमवेत ॲडव्होकेट श्रीराम गणपुले, शिरीष मुळे, किरपाल डंग, दीपक भगत, विठ्ठल घोरपडे, रमेश काळे, मंजाबापू साळवे, कोंडाजी कडनर, मेघा भगत, कांचनताई मोंढे, वैशाली पाटोळे, दीपाली वाव्हळ यांसह शिवसेना, भाजपा, मनसे पदाधिकारी मोठ्या संख्येनं हजर होते. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.